मुंबईसारख्या धावपळीच्या शहरात प्रवाशांनी खचाखच भरलेल्या लोकल ट्रेन्स किंवा बेस्ट बसेस हे समीकरण सर्वश्रुत आहे. भर गर्दीतून वाट काढत कामाच्या ठिकाणी तसेच इतर ठिकाणी जाण्यासाठी मुंबईकर हे पर्याय निवडतात. क्वचितच ऑटो किंवा बसमध्ये प्रवाशांना बसायला सीट मिळणे अवघडच असते. पण याउलट चित्र बंगळुरूमध्ये पाहायला मिळत आहे. फक्त एका प्रवाशासाठी रस्त्यावर धावणाऱ्या बंगळुरूमधील एका बसचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. बंगळुरूमधील या व्हिडिओने नेटकऱ्यांचे लक्ष वेधले आहे. बंगळुरूमध्ये BMTCने प्रवाशांसाठी वायू वज्र ही विशेष बस सेवा सुरू केली आहे. केम्पगौडा ते बंगळुरू आंतरराष्ट्रीय विमानतळ अशा मार्गावरून ही बस धावते. प्रवाशांना ट्रॅफिकच्या जाचातून मुक्त करत आरामदायी प्रवासाचा अनुभव देणे हे BMTCचे उद्दिष्ट आहे. सध्या ही बस सेवा चर्चेचा विषय बनली आहे. केवळ एका प्रवाशाच्या सेवेत ही बस नित्य नियमाने चालवली जाते. विशेष म्हणजे या बसमधून हा प्रवासी रोज प्रवास करतो. सोशल मीडियावर या प्रवासी व्यक्तीने या संदर्भात माहिती दिली आहे. ट्विटरवर बस कंडक्टरसह ड्रायव्हरचा फोटो शेअर करत या व्यक्तीने बंगळुरू बस सेवेची माहिती दिली. हे दोघे मला माझ्या घरी सुखरूप पोहोचवण्याचे काम करतात. या प्रवासात मला या दोघांची साथ मोलाची ठरते, अशी प्रतिक्रिया या प्रवाशाने दिली आहे. दरम्यान या फोटोवर नेटकऱ्यांनी कमेंट्सचा वर्षाव केला आहे. शिवाय हा व्हिडिओ अनेकांच्या पसंतीस उतरल्याचे पाहायला मिळते आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.